नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. गार्गी रुपेश चव्हाणला राष्ट्रीय स्पर्धेत सांघिक सुवर्ण पदक. नगर इम्फाळ मणिपूर येथे सुरू असलेल्या एकोणीस वर्षीय शालेय राष्ट्रीय धनुर्विद्या अजिंक्यपद स्पर्धेत अहिल्यानगरची स्टार खेळाडू गार्गी रुपेश चव्हाणने रिकव्हर राऊंड प्रकारात सांघिक कामगिरी करत सांघिक सुवर्ण पदक पटकावले आहे. अमरावती येथे डिसेंबरमध्ये झालेल्या शालेय राज्यस्तरीय आर्चरी स्पर्धेत गार्गी चव्हाण हिने एक कांस्य व एक रजत पदक मिळवले होते. ही स्पर्धा क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत उपसंचालक क्रीडा व युवक सेवा अमरावती विभाग, जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा कार्यालय तसेच महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय शालेय धनुर्विद्या क्रीडा स्पर्धा संपन्न झाली होती. त्यामुळे तिची निवड झाली होती. नगरची रहिवासी व सध्या इयत्ता बारावीमध्ये दादासाहेब घाडगे पाटील विद्यालय इथे शिक्षण घेत असलेली गार्गी चव्हाण हिने इम्फाळ मणिपूर राज्य येथे चालू असलेल्या राष्ट्रीय स्पर्धेकरिता महाराष्ट्र संघात असून तिने रिकव्हर राऊंड प्रकारात सांघिक कामगिरी करत सांघिक सुवर्णपदक पटकावले आहे. लहानपणापासून तिला क्रीडा क्षेत्राची आवड असून आजपर्यंत तिला अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरावर पदके मिळवली असून राज्य मिनी ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवलं आहे. तिला नगरचे अभिजित व शुभांगी दळवी याच्याकडे प्रशिक्षण घेत आहे व त्यांचे मार्गदर्शन आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.